नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Pro Kabaddi League पर्व 12मध्ये 25 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्याला प्ले इनचे दोन्ही सामने अतिशय अटीतटीचे आणि रोमांचक पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. रोमांचक झालेल्या पहिल्या प्ले इनच्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर जयपूर पिंक पॅन्थर संघाने हरियाणा स्टीलर्स संघावर 30-27 असा अवघ्या 3 गुणांनी विजय मिळवला. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून आर्यन कुमार 5 tackle point, Nitin Dhankar 7 red point, Dipanshu Khatri 4 tackle point, Mohit 3 tackle point यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर हरियाणा स्टीलर्स संघाकडून नीरज कुमार 5 टॅकल पॉईंट, शिवम पटारे 6 रेड पॉईंट, विनय तेवतिया 5 रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये जयपूर पिंक पॅन्थर संघाचा दीपांशु खत्री हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. या विजयासोबतच जयपूर पिंक पॅन्थर संघाने एलिमिनेटर 1 मधील आपले स्थान नक्की केले. रोमांचक झालेल्या प्ले इनच्या दुसऱ्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पटना पायरेट्स संघाने यू मुंबा संघावर 40-31 असा 9 गुणांनी विजय मिळवला. पटना पायरेट्स संघाकडून अयान 13 रेड आणि 1 tackle point, Navdeep 7 tackle point, Ankit Jaglan 4 tackle point यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर यू मुंबा संघाकडून अजित चौहान 12 रेड पॉईंट, संदीप कुमार 7 रेड पॉईंट, परवेश मलिक 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या सामन्यामध्ये पटना पायरेट्स संघाचा नवदीप हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर पटना पायरेट्स संघाचा नवदीप हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, जयपूर पिंक पॅन्थर्स आणि पटना पायरेट्स या दोन संघांनी विजय मिळवत एलिमिनेटर 1मध्ये प्रवेश केला. मंडळी, झालेल्या दोन्ही रंगतदार सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.